मित्रांनो, सर्व सुविधांपासून जवळच व आपल्या sindhudurg जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या ओरोसमध्ये आज आम्ही तुमच्यासाठी साडेतीन गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळच्या सर्व सोयी सुविधा वाहनाने मोजून दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण जागेला नीस मारून जागा मालकांनी हद्द निश्चित देखील केली आहे. यासोबतच या प्रॉपर्टीची सरकारी मोजणी देखील झालेली आहे. तसेच या जागेचा स्वतंत्र साडेतीन गुंठेचा सातबारा व स्वतंत्र साडेतीन गुंठेचा नकाशा देखील उपलब्ध आहे. तसेच लाईटची सुविधा देखील आपल्या प्लॉटमध्येच उपलब्ध आहे. तसेच तुम्हाला पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र चिरेबंदी विहीर किंवा बोरवेलही तयार करावी लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर आता आपण या प्लॉटच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या संपूर्ण साडेतीन गुंठे प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे तेरा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, कोकणातील प्रॉपर्टी संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत sindhudurg प्रॉपर्टीजच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. त्यासाठी आमचं sindhudurg प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.